नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात मान्सून पुन्हा सक्रिय होत असून कोकण आणि घाटमाथ्यालगत काही भागांमध्ये गेल्या चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. विशेषतः कोकणामध्ये पुढचे काही दिवस अतिजोरदार पावसाची शक्यता असल्यानं इथल्या काही जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट तर काही भागांमध्ये येलो अलर्ट हा हवामान विभागाने वर्तवलेला आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, पुढील तीन ते चार दिवसामध्ये दक्षिण भारतातील काही ठिकाणी तसेच कोकण आणि गोव्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचीही शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच इथे काही नद्या धोक्याची पातळी ओलांडून वाहण्याची शक्यता असल्याचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच आज राज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट असून पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. यंदा मान्सून वेळेआधी आगमन करूनही मान्सूनने एकोणतीस मेपासून म्हणजे दोन आठवडे दडी मारून बसला होता. त्यामुळे महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी जूनमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद झाली आहे. पण आता मान्सून सक्रिय झाल्यामुळे पु पुढील दोन आठवडे चांगला पाऊस अपेक्षित आहे. पुढचे दोन आठवडे राज्यातील किनारी भागामध्ये तसेच राज्यातील सर्वच भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे, असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. तर काही भागांमध्ये पुढील काही दिवस हा पाऊस कायम असून काही भागांना ऑरेंज अलर्ट देखील वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.